तर आपण एका अशा माणसाची मुलाखत घेणार आहे, बघितल्यावर तुमच्या सुद्धा चेहऱ्यावर 12 वाजतील आणि माझ्या सुद्धा चेहऱ्यावर 12 वाजतील. तर बघूया आपण हा कोण व्यक्ती आहे. या सर.
<laughs> बोला.
ही असले पांचट चाळे कधी बंद करणार आहे आपण?
ज्यावेळी तुम्ही माझ्या समोरनं जाल त्यावेळी पानसट चाळे बंद करेन मी, कारण तुम्हाला पाहता क्षणी अंगात माझ्या.
ए ए, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. <laughs> निर्लज्ज. <laughs> नेक्स्ट म्हणलं तरी येतंय. हा.
काय म्हणणं आहे तुमचं मॅडम?
लय हायट आहे, दाखवू नका, पाय फाकून उभा राहा इकडे, या इकडे समोर.
हां, बोला मॅडम.
हा.
बोला तुम्ही यावर इकडे इकडच्या साईडला तुम्ही या.
<laughs> नाही काय बरं, माझी इज्जत काढतात का? <laughs>
हां, बोला आता.
निर्लज्जपणा कधी बंद करणार आहे तुम्ही?
ज्यावेळी तुम्ही बंद कराल त्यावेळी आपसुकच आमच्याकडून बंद होऊन जाईल.
ए, मी प्रश्न विचारते, मला उलट बोलायचं नाही. जेवढं मी विचारते तेवढंच बोलायचं.
हो.
आ?
हो, ज्यावेळी
हा. तुम्ही कधी सुधारणार आहे?
ज्यावेळी तू मला सुधरू देशील त्यावेळी मी सुधारणार निश्चितपणानं. मी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
हा हलकटपणा जास्त झालाय. ती माझी इच्छा आहे, त्यांच्या मित्रांची इच्छा आहे, त्यांच्या घरच्यांची इच्छा आहे की ह्यांनी सुधारावं.
हं, हं.
ह्यांनी काय करतात, दुसऱ्यांवर अवलंबून राहतात, दुसऱ्यावर अवलंबून राहतात.
आम्ही बिघडलो तुम्ही बी बिघडा, हे वाक्य जे आहे, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा.
अहो, स्वतःच पाय आहेत की जरा काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहायचं, काहीतरी करायचं.
आज सध्याच्या मितीला आम्ही कुबड्या न घेता
हा, किती ए मी बोलते, माझ्याकडे माय काय शांत शांत बसायचं. कधी काय करणार आहे काय आपण? उद्देश काय तुमच्या जीवनाचा?
माझ्या जीवनाचा उद्देश आहे माझ्या बायकोला सुखी ठेवण्याचा. मी एक प्रतिज्ञा घेतलेली आहे, सासरवाडी माझा देश आहे.
अजिबात. ए ए स्टॉप. माझ्याकडे लक्ष द्या तुम्ही, ती येडा आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
प्रेमात वेडा झालोय मी तुझ्या.
प्रेमात वेडा नाही, मी काहीच करू शकत नाही ही या व्यक्तीला वाटतंय. आणि ती कशासाठी ती विचारू आणि ती विचारायला सांगते मी, ह्याने एवढंच सांगू शकते की मी माझ्या बायकोवर डिपेंड आहे, तिनं काय करेल तरच मी हाय तिच्या पाठीशी.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, दोस्तांनो आणि इथे
मैत्रीण नाही, मैत्रीण, ए शटअप, मैत्रीण नाही, फक्त वहिनी.
आणि इथे उपस्थित असलेल्या माझ्या तमाम बहिणींनो आणि भावांनो, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी माझ्या बायकोवर डिपेंड अजिबात नाही, तर बायकोच माझ्यावर डिपेंड आहे.
<coughs>
थुकता का यामध्ये? <laughs> मला बी येते ना, मला बी येतं.
हा पांचटपणा असं चालू ठेवायचा का व्हिडिओ बंद करायचा?
अर्थात तुम्हाला जर काही चांगले प्रश्न सुचत नसतील तर तुम्ही आपसूक बंद करू शकता.
आपल्याला काहीतरी सुचत नाही, दुसरं बोलतंय त्याला सुद्धा तुम्ही हे करता.
<laughs> काय केलं आम्ही? आम्ही तुमच्या प्रश्नांची खरी खुरी उत्तर देत आहोत.
ही असलं काय म्हणते थोतांड,
हम्म.
हे एक तुम्हाला नाव दिलं पाहिजे.
कशामुळं मला थोतांड तुम्ही नाव देणार? अहो, आजपर्यंत सत्यवादी नाव मला बरोबर सूट होते, कारण मी खोटं बोलत नाही.
मी मागाशीच सांगितलंय तुम्हाला, खोटं सुद्धा खरं कसं पटवून द्यायचं हे फक्त Nilesh Paradhye यांच्याकडून शिकावं. जर कोण इच्छुक असतील तर नक्की संपर्क करा.
हो, मी प्रत्येकाला सांगेन. लहानपणी आम्ही शिक्षण घेत असताना फळ्यावरती लिहिलेलं असायचं की नेहमी खरं बोलावं. ते वाक्य आम्ही तंतोतंत माझ्या मेंदूत फिट करून घेतलेलं आहे आणि मी नेहमी खरं बोलतो, सत्य बोलतो.
ए भगवंता. तुम्हाला तुम्हाला मेंदू आहे?
आहे ना. प्रत्येक माणसाला मेंदू असतो.
मग त्याचा ऐका ना, त्याचा वापर करा ना तुम्ही.
फक्त काही माणसं हा, माझा वापर चालूच आहे, फक्त तुमचा वापर होत.
आपला आपला सोशल मीडिया फक्त हे आहे का? म्हणजे सकाळी उठायचं आपल्या काय म्हणतात त्याला, जेवढं दररोजचे काम आहे ते उठायचं, आंघोळ करायचं, बाथरूमला जायचं, येऊन बसायचं, घरात काय केलंय तेवढं खायचं आणि फोन बघत बसायचं. व्हॉट्सअप, फेसबुक, अजून इन्स्टा.
हं, हं,
हं. एवढंच येतं. ह्याच्यापेक्षा माणूस बोंबलतंय, बाबा उठ, काहीतरी कर, काहीतरी कर, तरी तुम्हाला कळत नाही.
हं. हो, बरोबर आहे. कारण ज्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालतो त्या गोष्टी.
उदरनिर्वाह म्हणजे तुम्ही त्या त्या कामाला वेळ देत नाही ना, तुम्ही फालतूक बघत बसता.
नाही ना, आपल्याला कंटेंट शोधायचा असतो.
अजिबात नाही.
मग करायचं काय? आपण फक्त ज्यावेळी व्हिडिओ बनवायचा
स्क्रोलवर स्क्रोल करता तुम्ही.
हो, करावं लागतं कारण एक ते एक व्हिडिओ बघू शकत नाही ना आपण.
मी मागाशीच तुम्हाला सांगितलंय कसं पटवून द्यायचं, तुमच्याकडनं शिका.
हं. अहो, मी माझं ज्या गोष्टी मी करतोय ते तुम्हाला सांगतोय व्यवस्थितपणे. तुमच्या ऐकून घेण्याची मानसिकता ना तुमच्या डोक्यावर परिणाम झाला. इथला मेंदू डायरेक्ट गुडघ्यात येऊन थांबलेला आहे. त्याच्यामुळं नसेल तर एक दुसरा गोष्ट घडलेली आहे की तुमच्या मेंदूला जरा गंज चढलेला आहे. थोडासा मेंदू बाहेर काढा आणि शॅम्पून धुवून पुन्हा बसवा.
तुमच्या तुमच्या चढलाय, तुमच्या चढलाय ते काढा ना आधी. <laughs> निर्लज्ज.
<laughs> तुम्ही नॅशनल टेलिव्हिजनवर तुम्ही मला शिव्या देताय.
हं.
तुम्हाला लाज वाटत नाही का?
माझा माईक, माझा चॅनल, मी काय पण करीन.
अहो, तुम्ही एका प्रतिष्ठित माणसाला तुम्ही <chuckles>
ए, <laughs>
एका
लाज वाटत नाही का स्वतःला प्रतिष्ठित नागरिक म्हणून घ्यायचं?
<coughs> आहेच, आहेच.
काय आहे तुमची ओळख?
मी स्वतः Nilesh Paradhye, मिसेस अनुजाचा नवरा, ही माझी काय कमी ओळख आहे का?
हम्म.
<laughs> लाज वाटते?
या ऑफकोर्स.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की तुम्ही काय करत नाही. तुम्हाला असे प्रश्न
कोण करतंय काय करत नाही सगळं जगाला दिसतंय.
काय दिसतंय?
काम करायची, सोशल मीडिया सांभाळायचं. तुम्ही काय करता?
अरे बापरे! हो हो हो, हा सगळा उपद्व्याप तुम्हाला करावा लागतोय तर.
एवढा सगळा.
जर एक दिवस जर मी आले नाही तर तुमचं किती खोळंबतंय.
हो हो, तुमच्यापासून बरंच काम खोळंबतंय आमचं. त्यामुळे तुम्ही असं वाटून स्वतःला घ्या की चांगली गोष्ट आहे ही. की तुम्ही असं समजू नका की माझ्याशिवाय पान हलत नाही.
चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही काय करताय?
आणि जरी हलत, बरोबर आहे का?
ओ बरोबर बरोबर बरोबर.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही हरभऱ्याच्या झाडावर चढलेला आहात तर.
हो नक्की.
तर हरभऱ्याच्या झाडावर चढू नका, कारण एखाद्या नारळाच्या झाडावरून जर खाली पडलं तर.
हं. हा डायलॉगच नाही, दुसरा डायलॉग मारा.
<laughs> कोणता कोणता मारू दे?
ते पण मला विचारू नका. बघा बघा सगळेजण.
नाही पण मंडळी, तर मित्रांनो, नारळाच्या झाडावरून जर पडलं तर एखाद्या वेळेला कमी लागेल, पण हरभऱ्याच्या झाडावरून जर पडलं.
तर मी हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, इथून पुढे मी दिसणार नाही, फक्त Nilesh Paradhye हे सांभाळतील. मग कोणाचा वाचून काय अडत आहे ते तुम्ही बघा.
हा हा थेट थेट लाईव्ह टेलिव्हिजन चॅनलवर धमकी आम्हाला देण्यात येत आहे. तर आम्ही आता काय करायचं, आम्ही गरीब माणसं आहे, त्यामुळे आम्ही आता समजून घ्यावं लागतंय आम्हाला.
खरं तर हा व्हिडिओ मी शूट केला, व्हिडिओ शूट करण्याऐवजी मी लाईव्ह जायला पाहिजे होतं, कळलं असतं सगळ्यांना.
आता कळायला का आहे हे फॉलोअर्स, तुमचं म्हणणं आहे की हे फक्त माझ्यामुळं आहे? मी आहे.
अजिबात नाही. मी त्यांना ते सांगते, तुम्ही पण व्हिडिओ बनवा, तुमचे पण भरपूर फॅन फॉलोइंग आहेत, फॅन फॉलो.
तसलं काय नाही आमचं, आम्ही एक साधारण माणसं आहे, पडद्यामागची भूमिका आम्ही घेतो.
आणि तुम्हाला तुम्ही कमेंट तर करू शकता, बघत बघत लाईक करू नका पण कमेंट करा नक्की. ह्यांच्यासाठी हो करा आणि माझ्यासाठी नाही करा. किती उत्तर हो येते आणि किती उत्तर नाही येते हे आम्ही निर्णय घेऊ.
निर्णय घेऊ आणि मतदान घेऊन याच्यात एक विनर घोषित करू, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो.
विधानसभेची निवडणूक आहे का इथं?
विधानसभा नाही, आपलं कॅज्युअली.
नगरपालिका कशाची आहे? तर बालिके, इथं इलेक्शन नाही नगरपालिकेचं.
Social media. शटाप, माझं कान बोर झालेत, आपण इथं समाप्त करूया.
तुमचं कान बोर झालं तर आम्ही त्याला काय करू शकत नाही, परंतु तुम्ही या नॅशनल टीव्हीवर नवऱ्याचा तुम्ही अपमान केलेला आहे, याची तुम्हाला शिक्षा नक्की मिळणार आहे. तर लक्षात घ्या, ध्यानात घ्या.
माईक द्या, जावा तिकडे.